माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी बजावला गोरेगाव येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क. हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी आज गोरेगाव या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. सेनगाव तालुक्यात विविध मतदान केंद्रावर आज विधानसभा निवडणुकीसाठी शांततेत व पोलिसांच्या कडक बंदोबस्तामध्ये मतदान प्रक्रिया सुरू असून त्या अनुषंगानं माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी गोरेगाव येथील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर तसेच भास्कररावजी बेंगाळ साहेब व त्यांचे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या ठिकाणी कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. Dhumakul Maharashtra News साठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
जनतेने भरभरून मतदान या ठिकाणी करावं. त्याचप्रमाणे मी आतापर्यंत जितके गाव फिरून आलो त्या सर्व ठिकाणी या ठिकाणी चांगली परिस्थिती माझी आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. त्यामुळं जनतेने फक्त वोटिंग करून घ्यायचं काम या ठिकाणी करावं. जनशक्ती जेव्हा माझ्या पाठीशी आहे, मला काळजी करण्याचे अजिबात गरज नाही. लोकांना माहिती आहे, <clears throat> ज्या ज्यावेळेस अन्याय होतो तेव्हा क्रांती घडल्याशिवाय राहत नाही आणि अन्यायाच्या विरुद्ध क्रांती घडली म्हटलं तर वावगं ठरणार.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.